श्री राम, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंधवलेकर प्रवचने एक एप्रिल संगतीचे जीवनात अतिशय महत्व आहे आयुष्यात संगतीला फार महत्व आहे संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा न कळत होत असतो संत संगती लाभणे हे अत्यंत भाग्याची गोष्ट आहे ती पूर्वपण्णाईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो समजा काही लोकांनी इथे यायचे ठरविले एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ दुसरा बैलगाडीने निघाला तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारने आला सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विनासायास लाभले संगतीची दुसरी गंमत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्या पुढे आपले कर्तृत्व लोप पावते इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कुणी वकील झाले तर कुणी डॉक्टर झाले परत इथे आल्यावर त्यांनी इथल्या मुलींशी लग्न केली त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली झाले डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरीन झाले असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्यात येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसतो आपल्या शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते तो विढी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईला जाणे तिथेच बसावे लागते व्यसने किंवा मा विषय माणसाची संगत ही अशी तापदायक घातक असते उलट सत्पुरुषाची संगत ही उत्तम लाभदायी ठरते सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार प्राप्त होतात एखादा साधू बैरागी असेल झाडाखाली बसला असेल तो स्वत उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळीही उपाशी राहतील समर्थांकडे कुणी गेला तर ते म्हणतील मी भिक्षेची जोडी घेतो तोही घे दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत ग्रहस्थाश्रमी असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो वाटेल ते करून खायला घालेल अन्नानुसार वासना बनते म्हणून संताघरचे अन्न मागून घेऊन खावे संतांची देहाने संगत लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असो आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामधंद्यामुळे चोवीस तासात त्याच्या सानिध्यात कितीसे राहता येणार मग देहसंगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्व काळ लाभल्यासारखी उत्तम सत्संगत होय जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते जय जय श्रीराम